नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. काही वेळेला असे होते की आपण स्वामींची खूप सेवा उपासना करतो, प्रार्थना करतो, पण तरीही मनाला शांती मिळत नाही. कामे बिघडत जातात, नातेसंबंध तुटतात किंवा आपल्याला सतत अडचणींचा सामना करावा लागतो. अशा वेळेला प्रश्न पडतो की स्वामींची सेवा करूनही माझे प्रश्न का सुटत नाही? आपला मार्ग चुकीचा आहे का? भक्ती म्हणजे फक्त नामजप करणे, मंदिरात जाणे किंवा पूजा करणे एवढेच नसते, तर खरी भक्ती म्हणजे सदाचार आणि स्वच्छ मनाने जगणे. जर आपले वर्तन, विचार आणि कृती चुकीच्या असेल तर भक्ती ही व्यर्थ ठरते. स्वामी सेवेमध्ये असूनही मनामध्ये शांतता नसेल, कामे मार्गी लागत नसेल, सतत अडचणी येत असेल तर हे योगायोग नसतात, तर swaminchaishara असू शकतो. बऱ्याच लोकांना असा भ्रम असतो की आपण स्वामी सेवेमध्ये आहोत म्हणजे माझ्याकडून चूक होणे शक्यच नाही. या अति आत्मविश्वासामुळे आपल्याकडून अनेक छोट्या छोट्या चुका घडतात आणि आपल्या त्या लक्षात येत नाहीत आणि मग जीवनामध्ये अनेक प्रश्न उभे राहतात. स्वामी आपल्याला नेहमी प्रेमाने इशारा देतात की बाळा, सावध हो, तू मार्ग चुकत आहेस. प्रश्न एवढाच आहे की आपण हे संकेत ओळखतो की डोळे झाकून पुढे जातो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की जेव्हा आपण चुकीच्या मार्गावर असतो तेव्हा स्वामी आपल्याला कोणते इशारे देतात. इथे एखाद्याला प्रश्न पडू शकतो की स्वामींच्या सेवेत असूनही एखादा व्यक्ती वाईट मार्गावर कसा काय जाऊ शकतो. इथे एक मुद्दा लक्षात घ्यावा की स्वामींच्या सेवेत असूनही एखादा व्यक्ती वाईट काम करतो कारण त्याचे मन पूर्णपणे शुद्ध झालेले नसते. जुना स्वभाव, लोभ, राग, मत्सर, अहंकार हे आतमध्ये लपलेले असतात. सेवा करताना बाहेरून भक्ती दिसते, पण आतून जर स्वभावदोष अजूनही असेल तर चुकीची कृती घडू शकते. स्वामींच्या सेवेत असणे हीच मोठी संधी आहे. म्हणून जर सेवा करूनही वाईट काम होत असेल तर तो इशारा आहे की अजून अंतर्मन साफ करणे आवश्यक आहे. म्हणूनच जेव्हा आपण चुकीच्या मार्गावर असतो तेव्हा स्वामी आपल्याला वेळोवेळी सूचक इशारे देत असतात. आता जाणून घेऊया की स्वामी आपल्याला कोणते इशारे देतात. मन सतत अस्वस्थ राहणे हे चुकीच्या मार्गावर असल्याचे पहिले लक्षण आहे. खरी भक्ती असताना आणि योग्य मार्गावर चालताना आपल्या मनाला शांतता, स्थैर्य आणि समाधान मिळते. जेव्हा आपण चुकीच्या कृती, चुकीच्या विचारांमध्ये अडकतो तेव्हा आपले मन कधी शांत राहत नाही. हे अस्वस्थ मनच swaminchaishara असतो की आपला रस्ता चुकला आहे, थांबावे आणि विचार करावा. जर पूजा किंवा सेवा करूनही मन बैचेन राहत असेल, राग, मत्सर, चिंता किंवा भीती वाढत असेल तर लक्षात घ्यावे की काहीतरी चुकत आहे. म्हणूनच जर मन अस्वस्थ असेल तर लगेच आत्मपरीक्षण करा की आपण योग्य मार्गावर आहोत की नाही.
लोभी वृत्ती आणि स्वार्थ वाढणे. स्वामींची शिकवणच आहे की लोभ हा विनाशाचा मार्ग आहे. जेव्हा एखादा भक्त फक्त स्वतःचाच फायदा पाहू लागतो, दुसऱ्याच्या गरजा किंवा भावनांची किंमत ठेवत नाही, तेव्हा तो नकळत चुकीच्या मार्गावर जातो. सेवा, दानधर्म, परोपकार ही भक्तीची खरी खूण असते. पण जेव्हा प्रत्येक कृतीमध्ये फक्त माझे काय, माझा फायदा कुठे आहे असा स्वार्थ येतो, तेव्हा स्वामी सूचित करतात की हे योग्य नाही. हा लोभ जितका वाढेल तितकी खरी शांती हरवत जाते. जर सेवा करताना नेहमी स्वतःचा फायदा बघितला जात असेल आणि लोकांकडून किंवा स्वामींकडून परताव्याची अपेक्षा असेल, तर हा स्पष्ट इशारा आहे की तुम्ही चुकीच्या मार्गावर आहात. खरी सेवा नेहमी निस्वार्थ असते. अपेक्षा वाढल्या की सेवेतला पवित्र भावही हरवतो आणि भक्तीची ताकदही कमी होते. म्हणूनच आपल्यामध्ये ही वृत्ती वाढत आहे का, असे स्वामींच्या संकेतानुसार आत्मपरीक्षण करावे. सत्य सोडून खोटे बोलणे. जेव्हा माणूस वारंवार खोटे बोलायला लागतो, तेव्हा तो नकळत चुकीच्या मार्गावर जातो. खोटे बोलताना सुरुवातीला थोडा फायदा झाल्यासारखे वाटते, पण हळूहळू विश्वास तुटू लागतो, मन अस्वस्थ होते आणि नातेसंबंधही बिघडतात. खोटे बोलण्याने थोडक्यात फायदा होईल, पण दीर्घकाळामध्ये नुकसानच होते. सत्य कडू असले तरी शेवटी शांतता आणि विजय देते. त्यामुळे खोटे बोलण्याचा मोह आला तरी स्वामी इशारा देतात की सत्याचा त्याग करू नये, अन्यथा आपला मार्ग नक्कीच चुकणार. खोटे बोलल्यावर मनामध्ये शांती राहत नाही, सतत अपराधीपणा जाणवतो. खोटेपणावर उभे केलेले काम टिकत नाही, वारंवार अडचणी येतात, लोकांचा विश्वास कमी होतो, नाती तुटतात. म्हणजे स्वामी सांगत असतात की सत्याचा मार्ग सोडलेला आहेस. प्रार्थनेमध्ये मन एकाग्र राहत नाही, खोटे सतत आठवत राहते. हा संकेतच असतो की आपल्या वागणुकीमध्ये बदल करायला हवा. सेवा करताना अहंकार येणे. सेवा करताना अहंकार येणे हा चुकीच्या मार्गाचा स्पष्ट संकेत आहे. खरी सेवा म्हणजे नम्रता, निस्वार्थ भाव आणि इतरांच्या भल्यासाठी केलेली कृती. पण जर सेवेमधून मनामध्ये विचार येत असेल की मीच सर्व करतो, माझ्याशिवाय काहीच होत नाही, तर अशी सेवा अहंकारातून होत असे, खऱ्या भक्तीतून नाही. अशा वेळेला मन अस्वस्थ होते, समाधान मिळत नाही, सेवेतूनही वाद निर्माण होतात, लोक आपल्यापासून दूर जाऊ लागतात, इतरांचा आदर वाटत नाही, मनामध्ये सतत मीच करतो असा विचार येऊ लागतो. सेवा असूनही शांती न मिळणे हाच मोठा संकेत असतो की आपण चुकीच्या मार्गावर आहे. प्रार्थना म्हणजे फक्त मागणे नसते, तर स्वामींचे आभार मानणेही असते. जर आपण फक्त स्वामींकडे रोज मागत असू, पण जे मिळाले आहे त्याबद्दल धन्यवाद देत नसू, तर हा इशारा असतो की आपली भक्ती खरी नाही. वाईट सवयी, वाईट संगत आवडू लागणे.
भक्तीची खरी खूण म्हणजे प्रार्थना, चांगले विचार, चांगले आचरण, चांगल्या सवयी. पण जेव्हा हे हळूहळू कमी होते किंवा पूर्णपणे थांबते, तेव्हा असा व्यक्ती चुकीच्या मार्गावर वळतो. हळूहळू प्रार्थना टाळली जाते, चांगल्या सवयी सोडल्या जातात आणि साधना ओझे वाटू लागते. जेव्हा माणूस चुकीच्या मार्गावर चालू लागतो, सुरुवातीला वेळ नाही म्हणून टाळले जाते, पण नंतर मनालाच अध्यात्म आणि शिस्त नकोशी वाटते. हा स्वामींचा मोठा संकेत असतो की तू योग्य मार्गापासून लांब जात आहेस. जिथे प्रार्थना थांबते तिथे अस्वस्थता वाढते. म्हणूनच रोजचा छोटासा प्रार्थनेचा क्षणही आपल्याला परत योग्य मार्गावर ठेवतो. जर भक्तीमध्ये असूनही आपल्याला चुकीच्या सवयी, वाईट मित्र, नकारात्मक बोलणारे लोक जर जास्त जवळचे वाटू लागले, तर हा इशाराच असतो. संगतीचा थेट परिणाम आपल्या मनावर होतो. वाईट संगती हळूहळू भक्तीची वाट सोडायला भाग पाडते. योग्य संगतीमध्ये माणूस चांगल्या सवयी, संयम आणि श्रद्धा शिकतो, तर वाईट संगतीमधून अधपतन होते. म्हणूनच संगत नेहमी विचारपूर्वक निवडावी. स्वामींच्या सेवेत असूनही वाईट संगती कशी काय आवडू शकते? याचे उत्तर हेच आहे की सेवा करताना बाहेरून भक्तिपूर्ण वाटले, पण मन आतून शुद्ध नसेल तर वाईट संगतीची ओढ निर्माण होऊ शकते. अनेकदा सेवेमध्ये अहंकार, स्पर्धा किंवा स्वार्थ नकळत शिरतो. अशा वेळेला माणसाचे मन चांगल्या संगतीपेक्षा वाईट संगतीकडे अधिक आकर्षित होते. म्हणूनच स्वामी वेळीच इशारा देतात की आपण चुकीच्या मार्गावर आहोत. आपण चुकीच्या मार्गावर आहोत याचे हे स्वामींचे इशारे का महत्त्वाचे आहेत? स्वामी आपल्याला शिक्षा करण्यासाठी असे संकेत देत नाहीत. उलट ते करुणेने आपल्याला सावध करतात की आपण वेळेमध्ये शहाणपणाने वागावे. हे संकेत म्हणजे आईच्या डोळ्यातून दिसणारी काळजीच असते. जेव्हा आपल्याला असे अनुभव येतात, तेव्हा लगेच थांबून अंतर्मनात डोकावणे अत्यंत गरजेचे आहे. चुकीचा मार्ग टाळण्यासाठी काय करावे? चुकीच्या मार्गावर जाणे सहज शक्य आहे, पण वेळेत थांबून सुधारले तर आयुष्य पुन्हा योग्य मार्गावर येऊ शकते. यासाठी नियमितपणे स्वामींची सेवा उपासना करावी. सत्य आणि प्रामाणिकपणाची वृत्ती ठेवावी. अगदी कठीण प्रसंगीही खोटे टाळावे. चांगली संगत निवडावी. सेवा नेहमी निस्वार्थीपणे करावी, त्यात अहंकार टाळावा. मनामध्ये राग, लोभ किंवा स्वार्थ दिसला की स्वतःला थांबवून विचार करावा. सर्वात महत्त्वाचे म्हणजे स्वामींच्या शिकवणीचे नियमित स्मरण ठेवावे. जर स्वामींच्या सेवेत असूनही चुकीची कृती होत असेल तर बदल करणे गरजेचे आहे. प्रथम स्वतःचे आत्मपरीक्षण करावे की मी सेवा का करत आहे, स्वार्थासाठी की खऱ्या भक्तीने? मनातील लोभ, अहंकार ओळखून ते हळूहळू सोडण्याचा प्रयत्न करावा. स्वामींच्या चरणी प्रामाणिकपणे आपल्या चुकांची कबुली द्यावी. स्वामी आपल्या प्रत्येक भक्तावर प्रेम करतात. त्यामुळे भक्त जर चुकीच्या मार्गावर जात असेल तर त्याला आधी सूक्ष्म संकेत देतात. स्वामींचे हे संकेत म्हणजे सुधारण्यासाठीची संधी असते. स्वामींचा इशारा वेळेवर ओळखला तर जीवन परत योग्य दिशेला नेता येते, अन्यथा चुकीच्या वाटेवरून परत येणे अवघड होते. म्हणूनच आपण प्रत्येक क्षणी स्वामींच्या कृपेवर विश्वास ठेवावा आणि जागरूक भक्ती करावी.
तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पाहिले की जेव्हा आपण चुकीच्या मार्गावर असतो तेव्हा स्वामी आपल्याला कोणते इशारे देतात. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.